अकोला रेल्वे स्थानकावर नागपूर पुणे वंदे भारत ट्रेनचं जंगी स्वागत करण्यात आलं. खासदार अनुप धोत्रे आणि भाजपचे सरचिटणीस रणधीर सावरकर यांच्या उपस्थितीत वंदे भारतचं स्वागत करण्यात आलं. या ट्रेनला पाहण्यासाठी स्टेशनवर अकोलेकरांनी मोठी गर्दी केली. याचा आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी वर्षा मोरे यांनी.
वंदे भारत ट्रेनचा प्रवास हा चालू झालेला आहे आणि ती नागपूरवरून सुटून पुणे येथे जाणार आहे. आज ती अकोल्यात तिचा थांबा होता आणि आज या ट्रेनमध्ये जे आहेत शाळकरी मुलं आहेत, अ, मुली सुद्धा आहेत, त्यांची ट्रिप कुठे अ, जात आहे आणि सगळेजण सगळ्यांच्या चेहऱ्यावर जो आहे तो आनंद ओसंडून दिसतोय. अ, जे शाळकरी मुले आहेत ते वेगवेगळ्या वेशात आणि तिरंगी ध्वज घेऊन हातामध्ये अ, जात आहेत. आपण त्यांनाच विचारूया, बेटा काय वाटतं तुला, पर-, पहिल्यांदा आलाय का?
हो, खूप आनंदी वाटते मला.
कोणत्या शाळेची ट्रिप आहे?
शासकीय माध्यमिक आश्रमशाळा चिरोडी.
शिक्षकांनी पहिल्यांदा तुम्हाला या ट्रिपला आणलं आहे की पहिल्यांदा ट्रेन मध्ये बसलाय?
पहिल्यांदा ट्रेनमध्ये बसलो.
अ, कसं वाटतंय या ट्रेन मध्ये बसून तुम्हाला?
चांगलं, खूप चांगलं वाटतं.
अ, काय सुविधा मिळाल्या?
खायचे सुविधा मिळाले आहे, ए सी मिळाले आहे, सगळेच मिळाले.
वर्षा मोरे, Jai Maharashtra news, Akola.